नमस्कार रसिक प्रेक्षको, मी शंकर खांडेकर. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची नुकतीच एक योजना जाहीर झाली. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि या योजनेमध्ये जाहीर झाल्या झाल्या माता भगिनींची तहसील कार्यालयामध्ये कागदपत्र काढण्यासाठी अगदी झुंबड उडाली. परवा दिवशी मी सांगोला तहसील कार्यालयामध्ये गेलो होतो आणि त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात माता भगिनी होत्या, खूप मोठ्या प्रमाणात. आणि त्या ठिकाणी एक मला व्यक्ती गाठ पडली. अर्थातच तो त्याच्या पत्नीची कागदपत्र काढायसाठी त्या ठिकाणी आला होता, पण तो सरकारवर खूप वैतागला होता. त्याचं कारण होतं, तो म्हणत होता, लाडक्या बहिणीसाठी सरकार एवढं करतंय आणि मेहुण्यासाठी काहीच कसं काय करत नाही? मेहुण्याला बी काहीतरी द्याय पाहिजे होतं. बहिणीवरच सरकारचा एवढा जीव आहे, मेहुण्यानं काय केलंय, असं म्हणत होता. आणि त्याचे शब्द मित्रांनो मी या कवितेतून मांडतोय. कवितेचं नाव आहे लाडकी बहीण आणि वैतागलेला मेहुणा. बहिणीसाठी आली सरकारची लाडकी बहीण योजना, बहिणीसाठी सरकारची आली लाडकी बहीण योजना, आणि सोडून दिला वाऱ्यावर तुम्ही तुम्ही तुमचाच मेहुणा, सोडून दिला वाऱ्यावर तुम्ही तुमचाच लाडकी बहीण म्हणून मिळणार तिला प्रति महिना 1,500, लाडकी बहीण म्हणून मिळणार तिला प्रति महिना 1,500. आम्ही मात्र मोकळेच, आम्ही काय मारले तुमचं मांजर? आम्ही मात्र मोकळेच, आम्ही काय मारले तुमचं मांजर? 1,500 देऊन तुम्ही देताय तुमच्या बहिणीला न्याय, 1,500 देऊन तुम्ही देताय तुमच्या बहिणीला न्याय. तुमचाच दाजी मी, तुमचाच दाजी मी, करताय तुम्ही आमच्यावर अन्याय. तुमचाच दाजी मी, करताय तुम्ही आमच्यावर अन्याय. लाडकी बहीण म्हणून तिच्या खात्यात 1,500, लाडकी बहीण म्हणून तिच्या खात्यात 1,500. आम्ही लाडके नसलो म्हणून काय झालं हो? टाका घ्या आमच्या बी खात्यात 500 किंवा 1000, टाका घ्या आमच्या बी खात्यात 500 किंवा 1000. लागू द्या आमच्या प्रपंचाला तुमच्या मदतीचा हातभार, लागू द्या आमच्या प्रपंचाला तुमच्या मदतीचा हातभार. लाडकी बहीण असो किंवा दाजी, लाडकी बहीण असो किंवा दाजी, फुलू द्या आमचा संसार. लाडकी बहीण असो किंवा दाजी, फुलू द्या आमचा संसार. धन्यवाद.